नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 27 ते 31 जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 27 जुलै रोजी बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या, तर दिनांक 28, 29, 30 व 31 जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 31 जुलैपर्यंत कमाल तापमान 25 ते 29 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 22 ते 24 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 92 ते 93% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 79 ते 88% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 17 ते 23 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यासाठी दिनांक 26 जुलै रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 26 जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यासाठी दिनांक 27 व 28 जुलै रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 27 व 28 जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 27 ते 31 जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 27 जुलै रोजी काही ठिकाणी मध्यम, तर दिनांक 28, 29, 30 व 31 जुलै रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 31 जुलैपर्यंत कमाल तापमान 27 ते 30 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 22 ते 24 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 89 ते 91% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 80 ते 82% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 24 ते 31 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 27 ते 31 जुलै दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 27, 28, 29, 30 व 31 जुलै रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 31 जुलैपर्यंत कमाल तापमान 28 ते 32 अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान 23 ते 25 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 86 ते 93% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 78 ते 80% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 23 ते 29 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यासाठी दिनांक 26 जुलै रोजी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 26 जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या तर तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यासाठी दिनांक 27 जुलै रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 27 जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची तर तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 28 जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक 29 व 30 जुलै रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. कोल्हापूर व सातारा जिल्ह्यामधील घाट भागात जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी शेतामध्ये साठणाऱ्या पावसाच्या पाण्याचा त्वरित निचरा करावा. तसेच शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.